श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, आपले आपल्या आध्यात्मिक चॅनेलवर मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत गुप्त व प्रभावी उपायाबद्दल जाणून घेणार आहोत. श्रावण महिन्याचा प्रत्येक सोमवार भगवान शिवाला प्रिय असतो, पण श्रावणातील शेवटचा सोमवार हा विशेष मानला जातो. या दिवशी केलेला उपाय जीवनातील दुःख, संकटे दूर करून आपल्याला धन, सुख, आरोग्य व समाधान प्राप्त करून देतो. श्रावणातील शेवटचा सोमवार म्हणजे भगवान शिवाशी आपले नाते दृढ करण्याची शेवटची सुवर्णसंधी. या दिवशी शिवपूजा, जप आणि एक विशेष उपाय केल्यास जीवनात परिवर्तन घडते. उपाय: सोमवारी रात्री सात ते दहा या वेळेत स्नान करून स्वच्छ वस्त्रांमध्ये बसा. घरातील उत्तर दिशेला बसा किंवा आपल्या मंदिरात बसा. एक तांब्याच्या भांड्यात गंगाजल किंवा स्वच्छ पाणी भरावे. त्या पाण्यात पांढरे फुलं, थोडे तांदूळ व पाच बेलपत्र ठेवावे. आता त्या भांड्याच्या शेजारी तुपाचा दिवा लावा. ओम नमः शिवाय या मंत्राचा एक हजार आठ वेळा जप करावा. जप पूर्ण झाल्यावर भगवान शिवाला मनापासून प्रार्थना करा, हे महादेव, माझ्या जीवनातील दुःख, अडथळे दूर करून सुख, समृद्धी व शांतता प्रदान करा. हा उपाय करताना मन शांत व शुद्ध असावे. जप करताना मनात कोणताही नकारात्मक विचार ठेवू नका. जप पूर्ण झाल्यावर भांड्यातील पाणी घरातील तुळशीला किंवा पिपळाच्या झाडाला अर्पण करा. फायदे: या उपायाने आयुष्यातील अडथळे दूर होतात. घरात आनंद, सौख्य व समृद्धी नांदते. आजारपण, दुःख, कर्जबाजारीपणा यापासून मुक्ती मिळते. मानसिक शांती व आत्मविश्वास वाढतो. मंडळी, श्रावणातील शेवटच्या सोमवारी केलेला हा उपाय म्हणजे जणू भगवान शिवाशी जोडलेली दिव्य नाते आहे. आपण हा उपाय श्रद्धा व विश्वासाने केला तर जीवनात नक्कीच चमत्कारिक बदल दिसून येतील. आशा आहे हा उपाय तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव.